मनोरंजन विश्वाला, कलाविश्वाला हादरवून टाकणारी धक्कादायक घटना घडलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीवर नुकताच दुःखाचा डोंगर कोसळलाय. चला तर जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बॉलिवूड अभिनेत्री जॅकलिन फर्नांडिस यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला असून त्यांच्या आई किम फर्नांडिस यांचं दुःखद निधन झालेलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून त्या लीलावती रुग्णालयात ICUमध्ये दाखल होत्या. अभिनेत्री गेल्या काही दिवसापासून तिचे शूटिंग आणि IPL 2025मधील परफॉर्मन्सचे काम सोडून आईची काळजी घेत होती. रविवारी उपचारादरम्यान त्यांनी या जगाचा निरोप घेतलेला आहे. तेव्हा मित्रांनो, अभिनेत्री जॅकलिन फर्नांडिस यांच्या आईबद्दल बोलायचं झाल्यास त्यांना हृदयविकाराचा झटका आल्यानंतर ICUमध्ये दाखल करण्यात आले होते. किम दीर्घकाळापासून आजारी असल्याचे वृत्त आहे. मात्र त्यांच्या आईच्या अशा अचानक निधनामुळे संपूर्ण चित्रपट विश्व, मनोरंजन विश्वावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री जॅकलिन फर्नांडिस यांच्या आई किम फर्नांडिस यांना भावपूर्ण श्रद्धांजली.